सैनिक व बुद्ध अनुयायी अजय जयसिंग भालेराव यांच्या निवासस्थानी दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण बुद्धयान महासंघाचे अध्यक्ष भंते राजरतन पांचे यांच्या शुभहस्ते होणार आहे. या प्रसंगी सोलापुरातील आंबेडकर चळवळीतील व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील किंबहुना महाराष्ट्रातील पहिल्याच वैयक्तिक वास्तूवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरात होत असून या अभिनव कार्यक्रमाचे साक्षीदार होण्याची संधी सर्व सोलापूरवासियांना मिळणार आहे. सोलापूर येथील भाग्योदय सोसायटी येथे राहणारे भीमसैनिक आयु अजय जयसिंग भालेराव यांच्या निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 7.5 फुटी पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण 13 एप्रिल रोजी होणार आहे. तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व आंबेडकर व वृद्ध अनुयायांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन सहसंयोजक अमोल वाघमारे यांनी केले आहे.